स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क नाशिक शहर लग्न समारंभात सोन्याच्या दागिन्यांची चोरी होण्याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असताना पंचवटीतील एका हॉलमधून झालेल्या बारा लाख रुपये किमतीच्या दागिन्यांच्या चोरीचा छडा लावण्यात नाशिक पोलिसांना यश आले आहे आडगाव पोलिसांनी अत्यंत शिताफिने तपास करत केवळ पंधरा दिवसात चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करून पीडित कुटुंबियांना दिला आहे नाशिकच्या पंचवटी रोडवरील स्वामीनारायण व्यंकटेश हॉलमध्ये एका लग्न समारंभात नवरदेव आणि नवरीसाठी आणलेली सोन्याची दागिने असलेली पर्स ठेवण्यात आली होती कुटुंबियांनी केवळ एका मिनिटासाठी ही पर्स बाजूला ठेवली असता चोरट्याने संधी साधून ती पर्स लंपास केली चोरीची ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता तपासादरम्यान आरोपी मध्य प्रदेशातील असल्याची माहिती आडगाव गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली माहितीच्या आधारे पोलिसांनी मध्य प्रदेशात तळ ठोकला आणि संशयिताचा शोध घेतला पोलिसांनी संशयिताला विश्वासात घेऊन तब्बल बारा लाख रुपये किंमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले अवघ्या पंधरा दिवसात चोरीला गेलेली दागिने परत मिळाल्याने पीडित कुटुंबियाने नाशिक पोलीस आणि आडगाव पोलिसांचे आभार मानले आहेत जगण होतं सात नोव्हेंबरचं तर आम्ही नागपूरवरून पाच तारखेला निघालो रात्रीला आम्ही सकाळी साडेसातला नाशिकला पोहोचलो नाशिकवरून रेल्वे स्टेशनवरून आम्ही स्वामी नारायण व्यंकटेश हॉल पंचवाटी रोड नागपूर नाशिक येथे आम्ही बाय सिटी बसने पोहोचलो पोहोचल्यानंतर आम्ही फेस वगैरे झालो नाश्ता वगैरे केलो त्याच्यानंतर माझ्या मुलाच्या म्हणजे साखरपुड्याचा एक कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी आम्ही तयार झालो तेव्हा नवऱ्या मुलीला द्यायचे सगळे थांबले म्हणजे माझ्या पर्समध्ये होते आणि ती पर्स मी एक मिनटासाठी म्हणजे सोबतच होती माझ्यापणा एक मिनटासाठी मी दुसऱ्याकडे दिली आणि तेवढ्यातच कोणी चोरट्याने येऊन पर्स केली पण पर नाशिक पोलीस स्टेशन आडवा पोलीस स्टेशन यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि माझी सर्व दाबिने मला पंधरा दिवस हातच परत आणून दिलेले आहे तर नाशिक आडवा पोलीस स्टेशन खूप खूप धन्यवाद ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली